महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक यांच्या वतीनं महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या 90व्या स्मृती दिनाचे औचित्य साधून घर तिथे रमाई या अभियानांतर्गत यंदाचा रमाई रत्न स्मृती पुरस्कार ॲडव्होकेट वैशालीताई चांदणे, त्याचप्रमाणे रमाकांत मस्के यांना आपण आदरणीय डॉक्टर सुधाकर आव्हाड सर यांच्या हस्ते सन्मानपूर्वक या ठिकाणी देत आहोत. या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून महाराष्ट्र आर्थिक विकास महामंडळाचे उपाध्यक्ष, आमचे नेते, मार्गदर्शक आदरणीय सचिन इटकर सर आहेत, त्याचप्रमाणे अडकर सर आहेत आणि आपण सगळे उपस्थित आहात.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा, सर्व मानवतावादी महापुरुष महामातांचा.
ज्येष्ठ कायदेतज्ञ गुरुवर्य डॉक्टर सुधाकरराव आव्हाड सर, अनेक संस्थांवर सल्लागार असलेले आमचे सन्मित्र, ज्यांनी 60 पेक्षा जास्त देश पादाक्रांत केलेले आहेत, स्टेट तसंच सेंट्रल गव्हर्नमेंट इथं अनेक मोठ्या अधिकाऱ्यांना जे सल्ला मसलत करतात, सल्ला देतात, असे आमचे सन्मित्र सचिन रेडकर सर, आज ज्यांना आपण अत्यंत प्रतिष्ठेच्या रमाईरत्न पुरस्काराने सन्मानित करणार आहोत, त्या ॲडव्होकेट वैशालीताई चांदणे, रमाकांत मस्के, उपस्थित मित्रांनो, रमा नमो बुद्धाय, जय भीम. गेली 12 वर्ष एक तप झालं, महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक हे जो अत्यंत प्रतिष्ठेचा, देशातील नाही तर जगातील एकमेव रमाई महोत्सव जो होतो जगातील, त्याचा मी अध्यक्ष आहे. 1 ते 7 फेब्रुवारी रामजी बाबा आंबेडकर पुरस्कार, रमाई रत्न पुरस्कार, कवी संमेलन असे अनेक कार्यक्रम तिथे सादर केले जातात आणि स्मृतिदिनी रमाई रत्न पुरस्कार आम्ही सन्मानित करतो. आज आपण हा पुरस्कार वैशालीताई चांदणे, ताई, मी स्वतः वकील आहे, ताईंच्या आणि माझा परिचय बराच जुना आहे. आज अत्यंत आनंद होतोय की आज हा पुरस्कार ताई आपणास आम्ही देत आहोत, आपली निवड केलेली आहे. आज ताईंचा बायोडाटा माहिती इतकी मोठी आहे, पण मी एकच गोष्ट त्यातली जी आहे ती आपल्याला सांगतो की जे कार्य जे ताईंनी केलेले आहे ते अतुलनीय आहे, अतुलनीय आहे. की आज ते कार्य म्हणजे समाजातील सर्व स्तरांमधील रुग्णांच्या आरोग्यासाठी रुग्ण हक्क परिषदेची स्थापना व त्या माध्यमातून 10,000हून अनेक अधिक रुग्णांना 15 कोटी रुपयाची बिल माफी करून देण्यात यशस्वी झाले. एवढं भरपूर आहे भारतरत्नापर्यंत भरपूर आहे एवढं. कारण आज गोर गरिबांच्या करता कोणतरी कैवारी उभा राहायला लागतो आणि तो कैवारी उभा राहिल्याशिवाय न्याय मिळत नाही हो. न्याय मग कसा कधी कधी साम दाम दंड भेदाने न्याय मिळवायचा असतो. तो कसा ते मी वकील आहे, पण त्याच्या अगोदर बरेच उद्योग केलेले, त्यामुळे सगळं शिकलेलो आहे सगळं. पण आज त्यांच्याकरता लढा देऊन आज 15 कोटी रुपयाची बिल माफी ही कोणत्या गप्पा नाही. हे एकच महत् कार्य ताईंचं, अनेक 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 मोठं काम ताईंनी केलेलं आहे. पण आज वेळेअभावी मी जास्त काय सांगत नाही. आज आम्हाला अतिशय आनंद आहे की आज हा पुरस्कार ताई आम्ही आपल्याला देत आहोत, सन्मान आपला करत आहोत. आपलं मनपूर्वक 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 स्वागत आणि अभिनंदन.
मस्केंबद्दल बोलायचं तर एवढंच सांगतो, मस्के तुम्हाला सांगतो की रमाईंच्या चरणी आमच्या इथं जात पात काही नाही. ब्राह्मण, मराठा, दलित कोणी असो, मुसलमान असो, शीख असो, कोणी असो, जो माणूस रमाईंसमोर नतमस्तक तो आमचा. बस एवढाच क्रायटेरिया. रमाईंसमोर जो नतमस्तक, जो आईंच्या पाया पडेल तो आमचा, मग तो कोणी का असेल. हेच आमचं गेले अनेक वर्षाचं तिथं धोरण ठरलेलं आहे आणि यापुढे ठरणार आहे. आणि आपण तर आईंचा प्रचार आणि प्रसार करता मस्की, त्यामुळे आपण तर आम्हाला फार जवळचे आहात, त्यामुळे आपलाही सन्मान करताना आम्हाला अतिशय आनंद होतो. आणि या सगळ्या कार्यामध्ये आम्हाला विठ्ठल दादा असो, सर्व आमची मंडळी असो, आमचे मित्रवर्य असो, आमचे पाते असो, आणि महत्वाचं म्हणजे आमचे सचिन इटकर साहेब यांचं खंबीर पाठबळ लाभत आलेलं आहे, लाभणार आहे. आणि आजच्या या प्रसंगी आज अत्यंत व्यस्त असलेले आमचे गुरुवर्य आपल्याला मार्गदर्शन करायला आलेले आहेत, ॲडव्होकेट डॉक्टर सुधाकरराव आव्हाड सर. आज आपण इथं आलात त्याबद्दल आपलं मनपूर्वक मी स्वागत करतो. मी जास्त काही बोलत नाही, कारण आपल्याला दोन्ही पुरस्कारार्थींना ऐकायचं आहे, इटकर सरांना ऐकायचं आहे आणि मुख्य म्हणजे सरांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. त्यामुळं मी आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि इथंच माझ्या या दोन शब्दाला विराम देतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत. आता आपण लगेचच रमाई रत्न पुरस्काराचं वितरण करणार आहोत. मी आव्हाड सरांना विनंती करतो की आपण या पुरस्काराने दोघांनाही सन्मानित करा. आपण
पुढे ये, पुढे ये.
त्यांचं जजमेंट एकत्र एकत्र घेऊयात. या साहेब. सर. विठ्ठल, विठ्ठल, वरे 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 विठ्ठल. नंतर परत वर थांबायचंच आहे. वा, हे सगळं विठ्ठलरावांचं काम आहे, त्यांच्याकरता जोरदार टाळ्या वाजवा. सर द्या, सरळ सरळच आहे ना? विठ्ठल आता समोर बघा, इटकर साहेब समोर बघा.
या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्री, माता अहिल्या होळकर या सर्वांना मी या ठिकाणी प्रथम त्रिवार अभिवादन करते. आज महामाता रमाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक यांच्या रमाईच्या 90व्या स्मृतिदिनानिमित्त या ठिकाणी हा जो कार्यक्रम घेतला त्याचे सन्माननीय आडकर साहेब, तसेच माझे गुरुवर्य जे वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करतात. जेव्हा काही अडचण आली तर पहिल्यांदा आम्हाला एकच नाव समोर येतो, ते म्हणजे आव्हाड सर. तसेच या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष इटकर सर जे वेळोवेळी मदत करत असतात. मला तर वाटतं पडद्यामागचे सूत्रधार ते आहे की, कारण गोरगरीब असेल कोणी त्यांच्याकडे गेला तर मला वाटतं खाली हात येत नाही, काही ना काही त्याच्या हातात पडलेलं असतं आणि काही ना काही ती मदत मिळाली असते. म्हणजे मदतीचा आशेचा किरण म्हणजे इटकर सर. आणि सर्वांना सत्कार करणं, एक कौतुकाची थाप देणं आणि त्या कार्याने तो माणूस प्रेरित होऊन पुन्हा त्याच्यातून चांगलं कार्य घडवण्याचं काम या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष आडकर सर करत असतात. तसेच सर्वांना एकत्रित गुंफणं आणि महामाता रमाईचा जगातला एकमेव पुतळा की ज्याच्यासाठी विठ्ठल भाऊ प्राणांची आहुती द्यायला तयार झाले होते. आणि त्या ठिकाणी आम्ही विठ्ठल भाऊंना सांगितलं, त्यांची इच्छा होती की या पुतळ्याचं अनावरण हे राष्ट्रपतींच्या हस्ते झालं पाहिजे. जोपर्यंत राष्ट्रपती या पुतळ्याला अनावरण करायला येत नाही आणि जर नाही आले तर ताई मी इथं आत्मदहन करेन. आम्हाला सगळ्यांना भीती वाटायला लागली, इतके फर्स्ट एड झाले होते. आम्ही सगळ्यांनी त्यांना कन्व्हिन्स केलं की विठ्ठल भाऊ असं काही करू नका. नाही म्हटले, रमाईचं एवढं मोठं कार्य आहे त्याच्यामुळे त्यांनी आलंच पाहिजे आणि जे हाती घ्या ते तडीच न्याल, तशा पद्धतीने विठ्ठल भाऊनी राष्ट्रपतींना इथं यायला भाग पाडलं आणि त्या पुतळ्याचं अनावरण हे रमाईच्या पुतळ्याचं अनावरण हे राष्ट्रपतींच्या हस्ते झालं. खरंच कौतुकाची बाब आहे. बाबासाहेब नेहमी म्हणायचे, जो माणूस इतिहास विसरतो तो इतिहास कधी घडवू शकत नाही. त्याप्रमाणे आपण नेहमी पुतळा जयंती आली स्मृती दिन असे आपण साजरे का करतो? त्याच्या मागे एक आहे की ते विचार विसरता कामा नये. नुसतंच ते विचार विसरायचे नाही, तर ते विचार आपण कृतीत आपल्या आणले पाहिजे.
सर्वप्रथमतः परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण सर्वसेवक भारत भाग्यविधाता परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, तथागत गौतम बुद्ध यांच्या विचारांना सविनय माझा प्रेमपूर्वक आदरांजली वाहतो. मला हा पुरस्कार दिला त्या महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक आणि त्यांचे त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमोद खाडकर साहेब, त्याचबरोबर कार्याध्यक्ष रमाई महोत्सवाचे सचिन इटकर साहेब आणि ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार भेटला ते डॉक्टर सुधाकर आव्हाड साहेब. आणि वैशालीताई चांदणेविषयी तर आपण आता ऐकलंच, भारी बहुजन महासंघाचे पुणे शहराचे माजी शहराध्यक्ष आहेत. त्यांचंही मी माझ्या कॉलेज जीवनापासून खूप खूप त्यांच्याकडनं मला प्रेरणा मिळालेली आहे. त्यानंतर समोर फिरोज मुल्ला आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विठ्ठलदादा गायकवाड, त्यांच्याकडनं सुद्धा माझ्या कॉलेज जीवनामधून त्यांच्याकडनं सुद्धा मी खूप शिक्षण घेतलेलं आहे. आज विषय असा आहे की मला हा पुरस्कारासाठी ते निवडण्याचं कारण मला लक्षात आलं, कारण की मी कुठल्या पुरस्कारासाठी आतापर्यंत काम केलेलंच नाही की कुठला पुरस्कार मिळावा. हा, पण एक की आपली सामाजिक जबाबदारी आहे. समाजामध्ये बाबासाहेब म्हटलंय, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. पण शिक्षण घेणं, संघटित होणं, संघर्ष करणं ह्या सगळ्या तिन्ही प्रक्रिया होताना आतमध्ये कुठेतरी जाणीव निर्माण पण झाली पाहिजे की मी ज्या ठिकाणी राहतोय त्या ठिकाणाहून त्या समाजाला उन्नत अवस्थेला घेऊन जाण्यासाठी हे काहीतरी सक्रिय हातभार असला पाहिजे, कार्यभार असला पाहिजे. ही चेतना सतत कॉलेज जीवनापासून आणि विशेष म्हणजे माझ्या आईने जेव्हा मी लहान होतो त्यावेळेस चैत्यभूमीला नेणं, नागपूरच्या दीक्षाभूमीला नेणं, त्यातून जे बालसंस्कार आले त्यातून आवड निर्माण होत गेली. त्यामुळं बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये खर्च करतानाही कधी काय वाटत नाही. कुठला होर्डिंग लावणं, बॅनर लावणं किंवा कुणाला जयंतीच्या निमित्ताने मदत करणं कधीच वाटत नाही. का देणं लागतं समाजाचं. आपण जे काही कमवतोय बाबासाहेबांच्या पुण्याईमुळं आणि महामाता रमाईच्या पुण्याईमुळं. मी जर प्रचंड एवढा जे आपण त्यांच्या त्यागांची 1% पण बरोबरी करू शकत नाही, इतका प्रचंड आणि निसीम त्याग आहे. पण काय झाले की काही वर्षापूर्वी, जे मला वाटतं 2000 2000 सालीच कदाचित रमाई घरकुल योजना आली असेल आणि आज 25 वर्ष व्हायला लागले. रमाई घरकुल योजनेची काय पद्धत आणि काय शासनाने अवहेलना केली आहे हे तुम्ही जर त्याच्यावर थोडं चिंतन केलं तर लक्षात येईल. रमाई घरकुलच्या माध्यमातून आज पण 2-2.25 लाख रुपये जास्तीत जास्त मिळतात शासनाला.
नमस्कार. सर्वप्रथम वैशालीताई तामणे आणि रमाकांत मस्के यांना या ठिकाणी संविधान रत्न पुरस्कार मिळाला त्याबद्दल दोघांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि प्रमोदजी आडकर आणि आमचे गायकवाड यांचं विशेष करून, तर आम्ही एक टीम म्हणूनच काम करतो, पण दोघांना या दोघांचं कौतुक यासाठी आहे, पुरस्कार देणारी व्यक्तीसुद्धा त्यांनी अशी निवडली, ॲडव्होकेट सुधाकर आव्हाड साहेब, जे संविधानावर गाढ निष्ठा असणारे, अतिशय पुरोगामी विचारांचे आणि संविधान प्रेमी असे या महाराष्ट्रातले नव्हे तर या देशामध्ये जे काही नामवंत व्यक्ती आहेत, विधिज्ञ आहेत, त्यापैकी एक असे आपले आदरणीय सुधाकर आव्हाड सर आहेत. बरेचदा असे असते की पुरस्कार कोणाच्या हस्ते दिला जातो याला फार महत्त्व असतं, कारण हा संविधान रत्न पुरस्कार, या पुरस्काराची रमाई रत्न पुरस्कार आज या संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि हा रमाई रत्न पुरस्कार या ठिकाणी दोघांनाही प्रदान करण्यात आला आणि म्हणून आव्हाड सरांच्या हस्ते दिला ह्याला जास्त महत्त्व आहे.
फिरतो हर शहर आणि जगभर में, फिरतो हर शहर आणि जगभर में, पेरतो दररोज संविधानवादी विचार में, सर्व जनांना जागविणारा ऐसा दिलदार सुधाकर में, ऐसा दिलदार सुधाकर में. आदरणीय आव्हाड सर आपल्याला मार्गदर्शन.
नमस्कार. आपुल्या बळेने नाही मी मूलतः सखा कृपावंत वाचा. उपस्थित व्यासपीठावरील आजचे सत्कार मूर्ती आमच्या भगिनी वैशालीताई, आमचे सन्मित्र रमाकांतजी, या रमाई महोत्सवाचे किंवा या संस्थेचे पदाधिकारी अध्यक्ष आमचे सन्मित्र अडकरजी, आमचे दुसरे सन्मित्र उद्योगपती विटकरजी आणि सर्वांचे विठ्ठलदादा, उपस्थितांच्यामध्ये आमचे सन्मित्र पाध्यजी, वकील मॅडम, आमचे दुसऱ्या भगिनी वकील मॅडम वाडेकर मॅडम शारदाताई आणि फॅमिली कोर्टाच्या प्रसिद्ध वकील प्रगतीताई पाटील आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आजच्या या समारंभामध्ये मला अडकरजींनी फोन केला की सर तुम्हाला यायचं आहे. मी म्हटलं काय कार्यक्रम आहे? त्यांनी सांगितलं रमाई महोत्सवाचा मी अध्यक्ष आहे, तुम्हाला माहितीच आहे. त्या अंतर्गत आम्ही या वर्षीचा रमाई पुरस्कार, रमाई माता पुरस्कार, रमाई रत्न पुरस्कार या दोघांना देत आहोत, आपल्या हस्ते तो द्यायचा आहे. मित्रांनो, यापूर्वीच काय वेगळा आनंद असावा, कारण ज्यांच्या नावाने पुरस्कार द्यायचा आहे ते आणि ज्यांना द्यायचे आहेत त्या हे जर का अशा उच्च दर्जाचे पुरस्कार आणि सत्कार मूर्ती असतील तर त्या पुरस्काराला शोभा येते आणि सत्कार मूर्तीमुळे त्या एकूण कार्यक्रमाला शोभा येते. आजच्या या कार्यक्रमात आपल्याला पहिल्यांदाच असा प्रश्न विचारला पाहिजे, कशासाठी असतात हे सत्कार समारंभ? आपण इतकं सुंदर सत्कार समारंभ करतो, आनंदाने येतो, लांब लांबून लोक येत असतात आणि आपला तास दोन तास वेळ देत असतात, कशासाठी? केवळ यांच्या प्रेमापोटी होणं नव्हेच. मला असं वाटतं की कोणत्याही सत्कार समारंभाचे दोन कारण असतात. एक तर या सत्कार मूर्तींनी आयुष्यभर आपलं आयुष्य वेचून आणि आपला वेळ देऊन प्रसंगी आपले पैसे खर्च करून समाजाची सेवा केलेली असते. मग ते समाजावरती एक प्रकारचं ऋण असतं. ते समाजावरती असलेलं ऋण व्यक्त करण्यासाठी आपण समाज बांधवांनी अशा प्रकारचे सत्कार ठेवायचे असतात. आणि म्हणून तो जो पहिला भाग आहे की यांनी समाजाप्रती केलेल्या अशा सत्कार्याबद्दल आपण त्यांच्याप्रती समाजाचं ऋण म्हणून हा सत्कार समारंभ करत असतो. दुसरं असतं त्याचं कारण, ते कारण असं असतं की इतके वर्ष त्यांनी समाजकार्य केले. काय आहे हे समाजकार्य बघा, त्यांचं जर का तुम्ही मला इथे आल्यानंतर जी माहिती दिली ती जर का वाचली, रुग्णसेवा आहे, वकिलांची सेवा त्यांनी 6 वर्षे केली, हे तर मी जवळूनच बघितलेलं आहे, कारण अनेक कार्यक्रमात मी त्यांच्या सहभागी झालेलो आहे. मात्र माऊलींनी किंवा संतांनी जे सांगितलंय ना ते ह्यांना लागू पडतं बघा दोघांनाही. ते काय वचन आहे संतांचं की त्यांना स्वतःला कुठलाही स्वार्थ नसतो.